यंदा या पावसाळ्यात एक तरी झाड लावाच. ते झाड मोठं होताना बघाल तेव्हा तुम्हाला तुमचा अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही.
पर्यावरणाचे संवर्धन, रक्षण करणे ही संपूर्णपणे आपली जबाबदारी आहे. म्हणूनच पर्यावरणपूरक जीवनशैली अंगीकारूया आणि पर्यावरणाचे संवर्धन करूया, जबाबदारीने वागू.
मी माझ्या ऑफिसची साफसफाई करताना ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा करतो. तुम्हीही ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा करा, पर्यावरणाचं रक्षण करा.
आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा
आणि पर्यावरणाचं रक्षण करा.
आपला निसर्ग आपली जबाबदारी, ही रेशीमगाठ अशीच जपूया.
वृक्ष आहेत पर्यावरणाचे आभूषण, त्यामुळे कमी होते प्रदूषण.
कमी प्लास्टिक अधिक आयुष्य. प्लास्टिकचा वापर टाळूया, पर्यावरणाचं रक्षण करूया.
Recycle, reuse, reduce for better future.
Plastic वापरणं बंद करा आणि पर्यावरणाचं संरक्षण करा.
झाडे लावा, झाडे जगवा.
सर्व प्रकारच्या बिया वापरून बनवलेल्या मातीच्या सीड्स बॉलने वृक्षारोपण करू आणि पर्यावरणाचे रक्षण करू.
वृक्षतोड थांबवूया, या पावसाळ्यात नवीन झाडं लावूया.
मी गाडी धुताना पाण्याचा कमी वापर करतो, तुम्हीही करा आणि पर्यावरणाचं रक्षण करा.
इलेक्ट्रॉनिक्स इक्विपमेंटचा वापर कमी करा, ओझोन रेडिएशन कमी होईल आणि ग्लोबल वॉर्मिंग टाळेल.
वृक्ष,
प्राणी,
पक्षी
आहेत वसुंधरेचे प्राण.
करू त्यांचे रक्षण, राखू पर्यावरणाची शान.